हे स्थानिक फळ देणार आहोत. तर या दोन्ही होते, शैक्षणिक माहिती होते आणि त्यांना पूरक आहार देणं पण होते. शैक्षणिक माहिती अशी की मुलांनो, याला काय काय म्हणतात सांगा बरं. हा, टरबूज, कलिंगड आणि इंग्रजीमध्ये काय म्हणतात? इंग्रजीमध्ये स्पेलिंग कोण सांगायला याचं? सांग वैष्णवी.
W A T E R M E L O N, watermelon म्हणजे कलिंगड.
वॉटरमेलन म्हणजे कलिंगड. ते वरून हिरव्या रंगाचं असते, पण आतून कोणत्या रंगाचं असते? लाल रंगाचं असते. कलिंगड किंवा टरबूज हे वेलवर्णीय पीक आहे. कोणतं आहे? वेलवर्णीय आहे. वेल असते याचा. मोठं झाड असते का असं? नाही, हे वेल असते, त्या वेलाला हे लागते. आणि हे कलिंगड हे नगदी पीक आहे. नगदी पीक म्हणजे पिकलं की याला विकास लागते. जसं आपण ज्वारी, बाजरी, गहू याची साठवणूक करून ठेवतो. याची साठवणूक करता येते का आपल्याला? जसं ऊस, आपले टमाटे याची साठवणूक करता येते का? कारण की हे नगदी पीक आहे, म्हणजे पिकलं की लगेच बाजारात जाऊन विका लागते, म्हणून याला नगदी पीक म्हणतात. कोणतं पीक म्हणतात? नगदी पीक म्हणतात. तसंच यात पाण्याचे प्रमाण जास्त असते. कशाचे प्रमाण जास्त असते? म्हणून लोक हे हे पीक उन्हाळ्यात येते. उन्हाळ्यात याची जास्त मागणी असते, कारण ऊन असते, शरीरात आपल्याला पाण्याची कमतरता असते. हे जर खाल्ल्यानं की जास्त तहान आपल्याला लागत, कारण काय याच्यात जास्ती काय असते, याच्यात पाण्याचं प्रमाण जास्ती असते. तसंच यात अजीवनसत्व, क जीवनसत्व असते आणि याच्या बिया ब जीवनसत्व असते. म्हणजे किती जीवनसत्व झाले याच्यात? अ, ब, क यात पूर्ण असते. यात कॅल्शियम असते. कॅल्शियममुळे आपलं शरीराचे हाडं मजबूत होतात. यात फायबर असते, लोहाचे प्रमाण जास्त असते आणि आरोग्यासाठी हे फळ चांगलं असते. यांना दात मजबूत होतात खाल्ल्यानं, कॅल्शियममध्ये दात मजबूत होतात. आणि तुम्हाला बियाचे प्रकार माहित आहे, बहु बिया असणारे फळ आणि एक बी असणारे फळ. हे कोणतं फळ आहे मग? बहु बिया असणारे फळ. सांगा बरं, बहु बिया असणारे फळ कोणकोणते आहे? हा, टरबूज एक, अजून डाळिंब, अजून सीताफळ, संत्र, अजून
रामफळ, रामफळ,
रामफळ, जाम, पपई, अजून चिकू, लिंबू, सफरचंद, संत्र हे बहु बी असणारे फळ आहे.
संत्रा, संत्रा,
आणि एक बी असणारे फळ सांगा बरं, एक बी असणारे बोर, आंबा,
जांभूळ,
जांभूळ, बदाम हे एक बी असणारे फळ आहे. ज्यात एक बी असते ते एक बी असणारे फळ, ज्यात जास्त बी असतात ते बहु बी बीज असणारे फळ. याचा आपण बीज पेरतो तेव्हा वेल निघते, तेव्हा हे बीज पिकते. ती बाजारात जाता, बाजारात काय करते, हे असं तर चिरा मारते, मारते ना चिरा, चिरा मारते आणि ते वर ठेवते. तुम्हाला लवकर दिसते, अरे बाबा बाबा टरबूज घ्या, कोणी म्हणते कलिंगड घ्या, कारण की ते लाल दिसते मस्त, तुम्हाला आकर्षण होते. आता लाल आणि पिकलेलं बिना पिकलेलं कसं ओळखायचं? कारण की जास्त हिरवं असलं की ते कृत्रिमरित्या पक-, पिकवलेलं आहे, आणि असं जर पिवळं असलं तर ते नैसर्गिकरित्या पिकवलेलं टरबूज ओळखायचं. असं जर असलं तर हे कुठं पिकलेलं आहे? शेतामध्ये. आणि पूर्ण हिरवं असलं तर ते कृत्रिमरित्या पिकवलेलं समजून घ्यायचं. टकटक वाजलं तर चांगलं पिकलेलं आहे, आणि ढबढब वाजलं तर पिकलेलं नाही आहे, ते पांढरं निघू शकते. आता आपल्याला कोणतं निघालं आपल्याला? लाल. आपण एक प्रयोग करून पाहू, चिरूनच पाहू आता. हा, कसं निघालं? असं तुम्हाला ते बाजारात ठेवते आणि बाबा तुम्ही म्हणता, टरबूज घ्या, टरबूज घ्या, कलिंगड घ्या. आणि लहान लेकरू काय म्हणते, लहान तुमची बहीण असली तर टरब्या घ्या, टरब्या. काय म्हणते? टरब्या घ्या, टरब्या. त्या टरबूज म्हणता येते का? टरब्या घ्या.